एका कानाखालीमुळं झालं आहे पूर्णपणे voting trend बदल. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे Bigg Boss Vichaar Manch मध्ये. तर ह्या वीकमध्ये सहा जण नॉमिनेटेड कंटेस्टंट होते. तर कोण कोण होते मी ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. तर अभिजित होती, वर्षा मॅम होती, आर्या होती, निक्की होती, अंकित होती आणि वैभव चव्हाण. तर पहिल्यावर कोण आणि दुसऱ्या सहाव्यावर कोण ते सांगतो. तर सर्वात पहिल्यावर आहे टॉपचा किंग, तो म्हणजे अभिजित सावंत. खेळाच्या जोरावर आणि फॅन फॉलोइंगच्या जोरावर म्हणजे तो आहे टॉपवर. तर दुसरा नंबरवर आहे अंकिता वालावलकर. म्हणजे अंकिता जरा जरा आता चांगली खेळायला लागली, त्यामुळे तिचे फॅन फॉलोइंग पण पहिल्यापासून चांगली होती, त्यामुळे ती आली आहे दोन नंबरवर. तर इथं सर्वात मोठा बदल झाला आहे ते म्हणजे पाच नंबरवरनं आणि डायरेक्ट उडी मारले ते तीन नंबरवर, ते आहे आर्या जाधव. एका कानाखालीमुळं तिला voting trend वाढ झाली. तिने योग्य ती कानाखाली दिली असे मला तर वाटते, कारण की निक्की ही सर्व कंटेस्टंटला उकसवत होती म्हणजे मारण्यासाठी, म्हणजे सारख्या ती फिजिकल व्हायची, त्यामुळे म्हणजे आर्याने कानाखाली दिली ती बरोबरच केली. ती आहे तीन नंबरवर. तर चौथ्या नंबरवर आहे वर्षा उसगावकर म्हणजे वर्षाताई, आणि पाचव्यावर आहे निक्की तांबोळी म्हणजे तात्या विंचू, आणि सहाव्यावर आहे वैभव चव्हाण. ह्या आठवड्यात मला असं वाटतंय की वैभव चव्हाण शंभर टक्के पत्ता फिक्स आहे. आर्याचा पण होता, पण आर्याने एका कानाखालीमुळं ती आता सेव्ह झाली असं तर मला दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं कोण जाईल घराबाहेर हे कमेंटमध्ये नक्की सांगायला सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी Bigg Boss Vichaar Manchला सबस्क्राईब आणि फॉलो करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.